प्रदूषणाची पातळी फार मोठ्या प्रमाणात वाढलेली याही वर्षी आपण त्याचा अनुभव देतो हो। आहोत जे काही रिपोर्ट येत आहेत त्यानुसार मुंबईची हवा ही आरोग्यासाठी खातक होत चालली आता काही जण असं म्हणतात राज्यकर्ते असे करायचे म्हणतील की इथिओपियामध्ये जो काही जालामुखीचा उद्रेक झाला त्याचे ढग इकडे आले ठीक आहे तर ह्याचा आणि इथिओपियातल्या ज्वालामुखीच्या उद्रेकाचा काढीचा संबंध नाही हा इथे झालेल्या भ्रष्टाचाराच्या ज्वालामुखीचा उद्रेक आहे आणि त्यातून हे प्रदूषणाचे ढग भ्रष्टाचाराच्या प्रदूषणाचे ढग हे मुंबई आणि महाराष्ट्रावरती रोरावत होत आहे मी जो विषय घेतलेला आहे तो प्रदूषणाचा आहेच एकतर आपल्याला आठवत असेल की जेव्हा मी मुख्यमंत्री झालो त्यावेळेला तत्काळ आरेमधल्या कारशेडला स्थगिती दिली होती याचा अर्थ मी मेट्रोला विरोध केलेला नव्हता पण ऐवजी कांजूर मार्गची जागा आम्ही सुचवली होती ती जागा आता या सरकारने घेतलेली आहे आणि आरेची तर ता झाडं तापलेलीच आहेत आता हे जे काय प्रदूषण आहे हे आरेची जी झाडं तापलीत त्याच्याहीमुळे नक्कीच वाढलेलं आहे आणि नियोजन शून्य विकासामुळे विकास जो म्हटला जातो नियोजन शून्य जिकडे काही नियोजनच नाहीये आणि कॉन्ट्रॅक्टरचा पूर्ण विकास करण्याचा जो काही एक आटापिटा चाललेला आहे त्याच हे प्रदूषण आहे आता आणखीन माझ्या कानावर हो आले की संजय गांधीचा जो काही डेव्हलपमेंट प्लान हा आता हे सरकार करत म्हणजे संजय गांधी नॅशनल पार्क एक असं जंगल आहे जगातलं एकमेव जंगल आहे की जे शहरात आहे आणि तिथे केवळ झाडच नाही तर अगदी बिबट्यापासून अनेक जीव तिकडे वर्षानुवर्ष राहत आहेत किंवा पिढ्यान पिढ्या असं म्हणा पिढ्या आपल्या सर सुद्धा असतात तर तिकडे राहतात हे असं जगातलं एकमेव उदाहरण आहे आणि जंगल आहे तो संजय गांधी नॅशनल पार्क सुद्धा विकास प्लान त्यांनी ते आणतात आणि तोही बोरसा करण्याचा प्रयत्न करतात हे जसं मुंबईत चाललंय तसंच दुसरा हा एक मोठा घातक प्रयत्न ते जे करतायत ते नाशिकमध्ये करतायत नाशिकमध्ये पुढच्या वर्षी कुंभमेळा होतोय कुंभमेळा व्हायला पाहिजे कारण गेल्या अनेक वर्ष अनेक षतक हा कुंभमेळा होतोय गेल्याही वेळेला तिकडे कुंभमेळा झाला होता आणि तिथे येणारे जे हजारो लाखो लाखो साधू संत आणि भाविक आहेत त्यांची गैरसोय होता कामा नये याच्यासाठी सुविधा पुरवण्याचं काम हे सरकारचं असतं आणि असलंच पाहिजे दुर्दैवाने गेल्या वर्षी प्रयागराजमध्ये जे काही घडलं चेंग्राचेंग्रीमध्ये किती नेमके भाविक चिरडून त्याच्यामध्ये काही जणांना प्राण गमावे लागले काही जण गंभीररीत्या जखमी झाले त्याचा नेमका आकडा काय अजून आलेला नाही तर थोडक्यामध्ये तिकडे भाविकांची आणि साधू संतांची गैरसोय होता कामा नये हे शासनाचं काम आहे आता हे काम आहे म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये पारदर्शकपणा पाहिजे आज देखील नाशिकचा पालकमंत्री नेमला का जात नाहीये एक कोड आहे आणि त्या कोड्याचं उत्तर या कुंभमेळ्याच्या एकूण होणाऱ्या खर्चामध्ये आहे का हे एक आपल्याला चोरावं लागेल हो अर्थात तो विषय वेगळा झाला त्याच्यात आता मला जायचं नाहीये मात्र या कुंभमेळ्याच्या निमित्ताने साधूग्राम म्हणून जे काही होणार आहे जे गेल्या वेळेला झालं असेल ते नेमकं कुठे झालं होतं याची सुद्धा माहिती आपण सहज मिळवू शकतो पण या वेळेला तपोवन हे नष्ट करण्यात येणार आहे आता तपोवन म्हणजे जिथे प्रभू श्री रामचंद्र सीतामाई लक्ष्मण हे काही काळ वास्तव्यास होते अशी एक आपली मान्यता आहे म्हणजे प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या ज्या काही मोजक्या जागा आपल्या देशात ओळखल्या जातात त्याच्यापैकी तपोवन ही जागा आहे खरं म्हटलं तर इकडे आतापर्यंत काहीतरी एक प्रत्येकच ठिकाण निर्माण करण्यात यायला पाहिजे होतं कारण तिथे जवळपास साठ प्रकारची वेगवेगळ्या प्रजातीची झाडं आहेत त्यातली अनेक ही औषधी वनस्पती आहे ही झाडं सगळीच काही शेकडो किंवा हजारो वर्षांची नाही आहेत तर झाडं सुद्धा रिजनरेट होत असतात जुनी झाडं जाऊन त्यांच्यापासून नवीन झाडांची उत्पत्ती होत असते अशी अनेक वर्ष हे निसर्गाचं चक्र तिथे चालू आहे थोडक्यामध्ये या तपोवनाने आपल्याही पेक्षा जास्त कुंभमेळे अनुभवलेले असतील पाहिलेल्या असतील आणि मुख्य म्हणजे या तपोवनामध्ये जे काय साधुग्राम म्हणून करण्यात येणार आहे त्या साधुग्राम करण्याला आमचा विरोध नाहीये पण तपोवनात करण्यात येणार आहेत त्याला मात्र आक्षेप आमचा आहे याचं कारण ही झाडं तापली जाणार आहेत मग प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पुरीत झालेली ही भूमी तुम्ही तिकडे आता साधुग्रामसाठी ही झाडं तापणार तिकडे साधूंची व्यवस्था करणार पण त्याच्या नंतर काय करणार हा महत्वाचा प्रश्न आहे त्याच्यानंतर पुन्हा झाड लावणार असाल तर मग गेल्या वेळेला जी जागा वापरली होती त्याच जागेमध्ये साधुग्राम का, का, दाग दाग का करत नाही आणि ही झाड तोडणार आणि गिरीश महाजन म्हणाले एक झाड कापलं तर दहा झाडं लावणार तर एवढी जागा जिथे असेल तर तिकडेच जर जागा रिकामी असेल तर तिथेच साधुग्राम का नाही करत म्हणजे आहे ते मारून टाकायचं आणि मारल्यानंतर पुन्हा तिकडे नव्याने झाड लावू अशी एक लोणकडीत थाप मारायची हा हिंदुत्वाच्या नावाखाली चाललेला भ्रष्टाचार आहे त्याचं कारण असं की आता कुंभमेळ्याचं जरी कारण देण्यात येत असलं तरी देखील माझ्या हातामध्ये एक आखे ते केंद्रची कॉफी चालेल त्याचं पहिलं पान आहे ज्याच्यात स्पष्ट दिलेलं आहे की तिथे नंतर कॉन्फरन्स हॉल कन्व्हेन्शन हॉल वगैरे अशा काही गोष्टी नेमल्या जाणार केल्या जाणार आहेत हे सुद्धा कॉन्ट्रॅक्टरसाठी ही झाडं तापली जात आहेत आणि त्याला कोणी आक्षेप घेऊ नये म्हणून कुंभ मिळण्याचं कारण दिलं जाते याचा अर्थ असा की भाजपचं हिंदुत्व एक होतांड आहे काल पर्वाकडेच आपल्या माननीय पंतप्रधान यांनी अयोध्येच्या राम ती रामध्वजा वगैरे ती फडकवली तिकडे जाऊन रामराम करायचं आणि नाशिकमध्ये मोहमे राम आणि बगलमे अदानी असं यांचं काम आहे की का आहे की काय कारण काही म्हणी आपल्याला बदलल्या पाहिजेत मोहमे रामावर बगल मे चुरी असं जे काय म्हणत होतो आता रामाच्या नावाने ही जागा आदानी हा एक शब्द झालाय कॉन्ट्रॅक्टरचं प्रतीक म्हणून ही जागा उद्या कॉन्ट्रॅक्टरच्या घशात घालण्यासाठी आता कुंभमेळ्याचं कारण पुढे करून तुम्ही तिथली झाडं टाकताय किंवा नष्ट करताय हा सरळ सरळ तिथल्या जनतेचा आरोप आहे त्याच्याशी सहमत आहे तिथल्या जनतेचं कोणी ऐकत नाहीये मी सुरुवात करताना जे बोललो ते मंत्री नुसते घराघरा फिरतायत हे घरदार जोडून फिरतायत घरोदारी फिरतायत पण ज्यांचं ऐकायला पाहिजे म्हणजे हे नाध शेतकऱ्यांचं ऐकत आहे ना शहरातल्या नागरिकांचा ऐकत आहे वारे माफ नुसता पैसा उधळला जातोय हा पैसा येतो कुठून याचं उत्तर कोणाकडेच नाहीये ते दिसतंय सगळ्यांना अगदी कालपर्वाकडे मित्र पक्षांमध्येच आता ही साठमारी सुरू झालेली आहे एकमेकावरती थाडी टाकून उघड पैसे दाखवले जात आहेत तरी सुद्धा सगळे चिडी चूक आहे तर हे भाजपचं भोतांड आहे आणि म्हणून मोहमे राम आणि बगलमे अदानी असं यांचं भाजपचं हे हिंदुत्व आहे ज्या मोमे राम आणि बगलमे अदानी ह्या हिंदुत्वाला आम्ही तरी मान्यता देऊ शकत नाही तर हे आणून पाडलं गेलं पाहिजे गे, नाशिकच्या सोबत मी तर म्हणेन केवळ हा आता मी मुंबईत का विषय घेतोय नाशिकमध्ये होत आहे माझं काय जात आहे नाही मुंबईने भोकलंय नाशिकची वेळ आता दुसरी आहे असं सगळीकडे होत जाणार आहे त्याच्यामुळे हा केवळ एका शहराचा विषय नसून हा संपूर्ण राज्याचा विषय आहे तिथे सर्व निसर्गप्रेमी नव्हे आपल्याला पुढे श्वास घ्यायला कसा त्रास होणार आहे याची जाणीव झाले त्यांनी सगळ्यांनी याला विरोध केला पाहिजे परत एकदा सांगतो आमचा विरोध हा कुंभमेळ्याला नाही चालू नाही मात्र त्यासाठी की हजारो झाडांची कत्तल हा शब्द मी वापरतोय कत्तल करून सरकार आपल्या पदरी पुण्य पाडून घेण्याचा एक केविलवाना प्रयत्न करण्याचा देखावा निर्माण करते त्याला आमचा विरोध आहे हा एक हा एक विषय झाला हा एक विषय फार महत्वाचा आहे आणि दुसरा विषय हा राज्यसभेचा आहे संसदेचा आता त्याच्यामध्ये नोटीस आलेली आहे की त्यांनी नोटीस त्याच्याने काय अधिसूचना ना काय म्हणायचं त्याला हा म्हणजे त्याला काय म्हणतात अधिसूचना त्यांनी जारी केलेली आहे आणि त्यानुसार यापुढे प्रोसिडिंग मध्ये हाऊस मध्ये त्यांनी म्हटलेले की शुड बी नो थँक यू जय हिंद किंवा वंदे मातरम म्हणजे हे तर अनाथलनी आहे आजपर्यंत आम्ही भाजपच्या जे काही सोबत होतो तो, तो भाजप इस देश में रहना होगा तो वंदे मातरम कैना होगा असं खंठवून सांगायचं आता हे वंदे मातरम म्हणायचं नाही मग हे ज्यांनी केले तो पाकिस्तान मध्ये जाणार का त्याला पाकिस्तान मध्ये पाठवणार का हे भाजपच्या किंवा भाजप यांनी हे सांगावं कि ह्याच्यामध्ये तुमचं हिंदुत्व किंवा राष्ट्रप्रेम आहे का एका बाजूला मी यांच्या हिंदुत्वाचा बुरखा फाडलेला आहे आणि दुसऱ्या बाजूला यांच्या राष्ट्रप्रेमाचा बुरखा सुद्धा मी फाडलेला आहे कारण तो त्यांनी स्वतः फाडलेला मी नाही फाडला म्हणजे आपल्या सभागृहात वंदे मातरम म्हणायचं नाही जे वंदे मातरम आपण राष्ट्रगीत त्याला दीडशे वर्ष झाली म्हणून आता नुकतंच आमच्या मोदीजींनी मोठं भाषण वगैरे कुठेतरी दिलं त्या वंदे मातरमला म्हणजे हा जी काय मॅकलेची अवनात ही भाजपमध्ये कुठून आली वंदे मातरमला विरोध करणार ही मॅट्रीची अवलाद ही मोदींना विचारलं पाहिजे की अवलाद तुमच्यामध्येच आहे की जी वंदे मातरमला विरोध करते त्याच्यामुळे आमचे सर्व संसद जे खासदार आहेत ते आमच्या अ लोकसभेच्या आणि राज्यसभेच आमच्या दोन आहेत एक संजय राऊत आहेत आणि प्रियंका चतुर्वेदी आहेत मी आता दोन खासदार माझ्याकडे सभागृहात ठणठणीतपणाने वंदे मातरम बोलायचं आपल्याला बाहेर काढतं शिवसेनेचे खासदार हे लोकसभेच्या आणि राज्यसभेच्या सभागृहात वंदे मातरम बोलणारच आणि भाजपमध्ये हिंमत असेल तर आमच्या सदस्यांना त्यांनी निलंबित करून दाखवायचं पण हा खेळ चाललेला आहे म्हणजे लोकांना भावनिक एक भ्रम संभ्रम निर्माण करायचा मतं मिळवायची आणि मतं मिळवल्यानंतर सगळं मारून टाकायचं हिंदुत्वाचं सुद्धा नाटक आता तुमचं उघडं पडलंय राष्ट्रप्रेमाचं नाटक उघडं पडलेलं आहे आणि ह्याची उत्तरं या निवडणुका बाजूला ठेवून भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी इथल्या चेल्या चपाट्याने नव्हे इथल्या चेल्या चपाट्यानं मी त्यांना नाही कारण त्यांच्या शीर्ष कारण त्यांचा अध्यक्ष जाऊन कोण करत नाहीये जगातला सर्वात मोठा पक्ष की ज्याला बरेच वर्ष झाली अध्यक्ष बदलताना नामुष्टी आलेली आहे तर भाजपने याचं उत्तर दिलं पाहिजे दोन्हीचं प्रभू रामचंद्रांच्या परस्पर्शाने पुढील झालेला तपवन तुम्ही कोणासाठी मारतात आणि आपल्या संसदेच्या सभागृहात वंदे मात्र का बोलायचं नाही ह्याचं उत्तर आता भाजपनी द्यावं नाही मला पहिल्याच उत्तर पाहिजे हे उत्तर मी तुम्हाला मी एवढ्यासाठी बोललं की हे महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात कळू द्या की भाजपचा ढोंगीपणा काय आहे नुसते पैसा फेको आणि मत मिळवा पैसा फेको तमाशा देको कसं पैसा फेकावर वोट हे जे चाललेलं आहे हा तमाशाचा खूप झाला हे पैसे सुद्धा जनतेच्या खिशातले चाक आहेत पण ज्या गुर्मीमध्ये हे वागतायत आणि वागताना वागतायत ते वागतायत पण वरती हिंदुत्व आणि राष्ट्रप्रेमाचं जे जे काही ढोंग करतायत ते ढोंग किती काय त्याला वेगळी आहे ते या दोन गोष्टी तर मी दाखवलेलं आहे मी न्यायालयाबद्दल बोलण्यासारखं असं काय आहे का न्यायालयाबद्दल बोलून काय उपयोग होतोय का त्याच्यामुळे करून मला न्यायालयाबद्दल प्रश्न काय उपयोग होतोय मी न्यायालयाबद्दल बोलून उपयोगच नाहीये त्याच्यामुळे मला करून न्यायालयाबद्दल काही बोलायचंच नाही पहिलं त्यांचा भ्रष्टाचार स्वच्छ करा हे वरवरची मध्ये त्या दिल्लीमध्ये दाखल बसत आहे म्हणजे पाणी सुद्धा वेस्ट पाण्याचा अपव्यवहार आणि झाडं मारून तुम्ही प्रदूषण करता म्हणजे हा नियोजन शून्य विकास जो आहे तो पहिलाच नको पाहिजे कारण आतापर्यंत आपल्याला जे सांगितलं तर मी विकासाच्या विरोधात नक्कीच नाहीये पण एक गोष्ट झाल्यानंतर एक गोष्ट सुधारेल कुठे सुधारते मेट्रोची बरीच कामं झाली आहेत तरी ट्राफिक पुढे कमी होतोय ट्राफिक तसाच आहे आम्ही जो पोस्टर रोड केला त्याचा फायदा किती होतोय आणि हे जे काही विकासाच्या नावातले जे करतायत त्याचा फायदा किंवा किती उपयोग होतोय हे लोकांना कळते मतांची बोली लावायची बाकी ठेवली आहे लोकांनी बाहेर तसंच झालंय की मतांचा तुम्ही लिलाव मांडल्यासारखं झालेलं आहे की हा एवढे पैसे देतो हा एवढे पैसे देतो हे कुठली लोकशाही आहे मतांचा लिलाव आहे का हा हो मग तेच मी बोलतोय ना की ही सगळी पैशाची गुर्मी आता उघड झालेली आहे मंत्री पैशाची उघडी बॅग ठेवून घरात बसतो त्याच्यावरती काय कारवाई हो होत नाही हे सगळे भ्रष्टाचार आता एवढे झालेले आहेत की हा भ्रष्टाचाराच्या ज्वारमुखीचा झालेला आहे प्रदूषण त्याच आहे मी आज जो विषय बोललो तो महत्वाचा आहे त्याच्यामुळे मला वाटतं दोन विषय मी मांडले त्याला आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत आपण पोचव भाजपच्या समजदार नेत्याकडनं मला त्याच्यावरती उत्तर अपेक्षित आहेत कोणी आंडू पांडू बोलेल तर त्याला उत्तर वगैरे काय देणार आज तर बोललेलो आहे आणि आवश्यकता लागली तर आम्हाला रस्त्यावरती उतरावं लागेल पण प्रत्येक वेळेला रस्त्यावरती उतरूनच जर का न्याय मिळणार असेल तर निवडणुका घेऊच नका रस्त्यावरती उतराने न्याय मिळवा असं एक कुछ फायदा होणे मला आहे क्या आज तक नहीं उठाया गया आर्य की जो बात मैंने की कई मतलब कितनी बार हमने कोशिश की लेकिन ये मानने के लिए तैयार नहीं क्या चल रहा है सिर्फ कॉन्ट्रैक्टर के लिए सब पेड़ भी काटो सब काटो सब अच्छा कपोन की जो मैंने बात की उस तक टेंडर ही कल निकला है म्यूनिसपाली का वहां कन्वेंशन हॉल और सारी चीजें बनाने वाले हैं इसका मतलब यही है कि एक जो तो कहावत है ओ में राम और बगल में छुरी उसको थोड़ा बदली करना होगा ओ में राम और बगल में आदानी तो तो वही तो मैं कह रहा हूँ ना अजीत पवार फाइनेंस मिनिस्टर है उसको उप मुख्यमंत्री में नहीं मानता क्योंकि वो संविधानिक पद थे नहीं अर्थमंत्री कहते हैं कि मेरे पास तिजोरी है चंद्रकांत पाटिल कहते हैं कि तिजोरी वाला मालिक तो हमारे पास है दूसरा दाढ़ी वाला वो तो पूजा बैठा है दाढ़ी अपनी तो उसके हाथ में क्या है वही उसको पता नहीं चल रहा है पैसे की इतनी मस्ती आज तक महाराष्ट्र ने कभी देखी नहीं थी तो ये सब खेल चल रहा है और लोगों की जो व्यथा है वो समझने के लिए इनके पास समय नहीं है प्रचार के लिए घूम रहे हेलीकॉप्टर से घूम रहे सब घूम रहे वोट मांगने के लिए घूम रहे लेकिन जिन्होंने वोट दिया है उनकी कुछ जो कुछ सुख सुख तो है नहीं दुख ही है व्यथा है उसके बारे में क्या है मैं खुद जाकर आया ये क्यों नहीं जा रहे जैसे मैं जाकर किसानों में बैठा

और खुद ही क्या जजमेंट भी वही देते हैं फिर कोर्ट का काम क्या है, क्या रहे है।, हमें है। दिज़ेंग दो दिज़ेंग मतलब यूज एंड थ्रो अभी वो थ्रो करेंगे तो कितने दूर तक जाएगा पता नहीं अभी वो मैं, मैं तो अनुभव नहीं ले रहा हूं जिनके पास है उनको पूछो लेकिन वो बातें बाद में आज जो मैंने दो मुद्दे उठाए एक तो बीजेपी का झूठा हिंदुत्व और झूठी देशभक्ति जैसे मैंने कहा तपोन की बात तो मैंने कही लेकिन जो पार्लियामेंट का पार्लियामेंट की अधिसूचना आई है कि आप संसद भवन में वंदे मातरम नहीं कह सकते ये कौन सी बात है किसका दिमाग है इसके पीछे और एक का एक समय तो ऐसा था कि ये बीजेपी वाले तो चिल्ला चिल्ला कर कहते थे, थे कि इस देश में रहना होगा तो वंदे मातरम कहना होगा तो मेरे सांसद तो वहां जाकर वंदे मातरम कहेंगे अगर बीजेपी में हिम्मत है तो मेरे सांसदों को बाहर निकल कर निकल और अगर नहीं तो ये चीज जिसने की है वो कौन है उसको निकालो बाहर भेजो ना उसको उन्हीं की प्यारी भाषा कुछ होती ना कि उनको भेजो पाकिस्तान ना अभी फिर तो ये बीजेपी का दोहरापन है और मराठी में बोलता ना ढोंगी ढोंगी हिंदू है ना ही नहीं ठीक है, तो है। चलो बात, बात इसके ऊपर करेंगे दो विषय महत्वपूर्ण है और फिर से एक बार सब लोगों को मैं धन्यवाद देता हूँ आपके माध्यम से मैं पूरे राज्य को ये जानकारी देना चाहता था थैंक यू जय हिंद जय महाराष्ट्र वंदे मातरम